नमस्कार, पुन्हा मंथनच्या माध्यमातून भेटीला आलो आहे. आज पुन्हा त्या व्यापारपेठातल्या ज्या चर्चा आहेत आणि ज्या चर्चेच्या माध्यमातून जो संभ्रम निर्माण झालाय ना, त्या संभ्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणूस आता भयाक्रांत होत चाललाय. आज त्याच्या या संयमाचा बांध तर सुटलाच आहे, परंतु ज्या चर्चा आणि सतत यूट्यूबवर, फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर ज्या मेसेजेस फिरतायत त्या मेसेजच्या माध्यमातून आता संभ्रमाची अवस्था आली. प्रत्येकाला असं वाटायला लागले की ठीक आहे की इतके दिवस थांबलो, इतक्या दिवस तपस्या केली, एवढ्या कुटे साहेबांना मदत केली, पण शेवटी कुटे साहेबांनी केलं काय? म्हणजे विश्वासाने दगा दिला, विश्वासानेच पाठीला खंजीर खुपसला, असाच प्रकार आज जवळपास मार्केट म्हणजे बाजारपेठेत फिरतोय. खरं आहे ना त्या लोकांचं बी, आणि त्या लोकांचंच खरं आहे. कुटे साहेब, तुमच्याकडं या सगळ्या गोष्टींची जे ॲडव्हान्टेज मिळाले होते, तुम्हाला ज्या संध्या मिळाल्या होत्या, त्या संध्याचा तुम्हाला फायदा घेता नाही आला. कारण की काय असतं, सामान्य परिस्थितीला ट्विस्ट करणं किंवा फिरवणं हे सोपं असतं, परंतु त्या त्या परिस्थितीला फिरवून त्या जागेवर पुनर्वत म्हणजे पूर्ववत आणण्याची जी कला आहे ना, तिथं तरी कुठंतरी तुम्ही मार खाल्लाय. आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाची जी आत्मीयता जी अशी तळतळ करते ना, तळतळ खूप मला इतके कॉमेंट्स पडतायत या व्हिडिओवर की कुटे साहेब खऱ्या अर्थाने हजारो घराच्या मोडण्याचे कारण तुम्ही आहात, असं म्हणणारे लोक मला माझ्यासमोर येत आहेत. माझ्या आईच्या आजाराच्या वेळेस कुटेंच्याकडं मी मागणी केली होती, पण कुटेंनी या आजाराच्या वेळेस मला पैसे दिले नाहीत, असंही म्हणणारे खूप आहेत. माझ्या मुलाच्या भवितव्याच्या संदर्भातून घेतलेले धोरण मला आता मोडण्याची वेळ आलेली आहे, या पद्धतीने कॉमेंट्स करणारे भरपूर आहेत. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचं पातक जर तुम्ही तुमच्या शिरावर घेत असताना तर ह्याच्यापेक्षा मोठा आता दगा समाजाला देणं योग्य नाही. ठीक आहे, लोकांनी तुमचं सगळ्या गोष्टी सहन केल्या. जेव्हा शिष्टमंडळ बसलं, SP साहेबांनी मध्यस्थी केली, सगळ्यांनी मध्यस्थी केल्या आणि तुम्हाला योग्य त्या पद्धतीचं धोरण मिळवून दिलं होतं. असा कोणता तुमचा फायनान्सर आहे की तुमची एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्या वाट पाहायला वेळ, एवढ्या गोष्टी तुमच्या डोक्यावर खापर फुटायची वेळ आली तरी ते होल्ड निघत नाहीये.
अहो टेक्निकल गोष्टी आहेत, टेक्निकल गोष्टी पूर्ण व्हायला ठीक आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज 21 च्या 27 झाली, म्हणजे 6 दिवस वर झाले. तुम्ही शब्द देताय की 1-2 तासात निघल, 6 तासात निघल, 2 दिवसात निघल. अहो असं करता करता 6 दिवस उलटले. सर्वसामान्य माणूस आता भयाक्रांत होत चाललाय. कारण की एक तर गोष्ट आहे की हातचंही जायचं आणि पळत्याच्या मागं लागायचं. आता म्हणजे नेमकं न्यायालयाच्या पायऱ्या चढून पुन्हा त्याच गोष्टी. आणि जर हे खेंटे जर करायचे असते तर तुम्ही स्पष्टपणे अगोदरच बोलायला पाहिजे होतं. सर्वसामान्य माणसाला च्या कोपऱ्याला गूळ लावून त्याला पळवत ठेवायला नाही पाहिजे होतं. पण या सगळ्या गोष्टीचा एकच उलाढाल होतोय साहेब, की तुम्हाला या गोष्टीमध्ये आता तुम्ही फक्त चालढकल करून तुमची वेळ मारून नाही. खरं सांगतो साहेब, एक खूप चांगली म्हण आहे, तुम्ही एकदा मूर्ख बनू शकता, पण तुम्ही 100दा त्या लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत असताना तर तुम्हीच मूर्खात निघत असतात. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. कारण की या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही एक आढावा घेतला ना, की एक तुम्हाला उद्योजक म्हणून लोकांनी मदत केली, एक चांगला करता माणूस म्हणून एक मदत केली, सर्वसामान्याच्या घरातून वर वर म्हणजे या परिस्थितीपर्यंत आलेला माणूस म्हणून तुम्हाला मदत केली. कारण की कुणी कुणावर फुकट विश्वास घालत ठेवत नाही आणि कदाचित तुम्हीही ठेवत नसता. खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्याच्या या सगळ्या गोष्टींमध्ये बीड जिल्ह्याचा खूप मोठा आकार बदलणार होता. तुम्ही ज्या हनुमान नगरमध्ये जे तुमची MIDC फुलवली ना, तिथल्याही लोकांना तुमच्यामुळं चांगल्या पद्धतीचे त्यांचे उद्योगधंदे मार्गस्थ झाले होते. परंतु ज्या गोष्टी, ज्या काही चुका तुम्ही तुमच्या पद्धतीने केल्यात आणि तुम्हाला आता या चुका निस्तारणच तुम्हाला शक्य नाहीये असे या धादांत या गोष्टीवरून सिद्ध होत आहे. आणि खोटं बोलून खोटं हे करून तुम्ही कितीही तुम्ही लोकांना सांगितलं ना तुम्ही संभ्रमात पडू नका, तर तुम्ही आता संभ्रमात पडण्यापेक्षा तुम्ही कशा पद्धतीने लोकांना संभ्रमात टाकताय हेच तुम्ही विचार करा. कारण की या सगळ्या गोष्टीचा सोपा विषय नाही हो, आर्थिक विषय. बाकीच्या गोष्टी या बोलण्यावर चालण्यावर तुमचा माल उद्या आज नाही उद्या विकल, परंतु जेव्हा लोकांनी ठेवलेल्या ठेवी जर तुम्ही या पद्धतीनं जर आज तुम्ही त्याला फक्त दिवसेंदिवस फक्त ढकलत चाललायत ना, त्या ढकलण्याला लोकांचा विरोध आहे. आज मी ती एक क्लिप ऐकली, जरा मला खरं खंत वाटली त्या क्लिपवर. तुमचे जिल्हा व्यवस्थापक जोगदंड आणि एका ग्राहकामधले तो क्लिप आहे, ती जाजू काहीतरी नाव होतं त्यांचं.
अहो, अशा पद्धतीच्या कर्मचाऱ्यांना जर लोक फोन करून आणि वैताग देऊन जर मागं लागत असतील ना, तर या कर्मचाऱ्यांची तयार झालेली मानसिकता सुद्धा आता मोडकळीस येईल परत. कारण की ही कर्मचाऱ्यांची मानसिकता खूप विचित्र परिस्थितीतून निर्माण झाली आहे. कमीत कमी ते जाजू होते म्हणून तरी त्यांनी सौम्य भाषेत बोलले. कदाचित मी कोणावर आक्षेप ठेवण्याची माझी इच्छा नाही आहे. सुज्ञ लोक जेव्हा बोलतात तेव्हा थोडंसं विचार करून बोलतात, परंतु जेव्हा सर्वसामान्य माणूस पोटतिडकीनं बोलतो ना, मग तो कशाचीच मर्यादा ठेवत नाही. ती मर्यादा ठेवायची इच्छा असेल ना कुटे साहेब, सत्य परिस्थिती सगळ्यांसमोर येऊन तुम्ही बीडमध्ये सांगा. तुम्ही इकडं तिकडं शिष्टमंडळाला बोलू नका, इकडं तिकडं त्यांच्याशी गप्पा मारू नका, त्यांना नाश्ता खाऊ घालू नका, त्यांना चहा पाजू नका. तुम्ही बीडमध्ये ज्या पद्धतीने तुमची ज्ञानराधा पतसंस्था उघडताना ज्या विश्वासाने तुम्ही चार लोकांकडे फिरलात ना शेअर्स गोळा करत, त्याच पद्धतीनं आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाला जपण्यासाठी तुम्हाला बीडमध्येच येऊन तुम्हाला सर्वसामान्य लोकांसमोर बोलावं लागेल. काय होत नाही, कोणी मारत नाही, कोणी शिव्या देत नाही, कोणी धमक्या देत नाही, कारण की सगळ्यांचाच प्रश्न सगळ्यात मोठा आहे. आणि तुमच्याकडे ज्या विश्वासाने लोकांनी बघितलंय ना, आज तुमच्या पद्धतीने तुमच्यावर कशा पद्धतीचे आरोप होत आहेत, जरा तुम्ही सगळ्या यूट्यूब चॅनल तुम्ही पहा, बाउन्सर आणि हे ते, अहो विनाकारण या गोष्टीचा जो होरापोळ होतोय ना, त्या होळापोळाला तुम्ही जरा शांत करण्याचा प्रयत्न करा. सर्वसामान्य माणूस विठीस धरून काहीच होणार नाही. तुम्ही पैसे मोठ्यांचे किती दिले याच्याशी काही घेणं नाही. 300 कोटी काहीतरी वाटलेत असं माझ्या कानावर आहे, पण ह्या मोठ्यांचे किती पैसे दिले याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. ते 5 ते 1 ते 5 लाखाच्या दरम्यान जो टप्पा अडकलाय ना एक तुमच्याकडे ठेवीदारांचा, तो नितांत गरजेचा टप्पा आहे. कारण की त्यांचं पोट हे हातावर आहे आणि त्यांनी एक एक रुपया काटकसर करून वाचवलेला आहे. आणि ह्याच्या पुढचे जे आलेले आहेत त्यांनी आपल्या कुणानी आपल्या पेन्शनचे पैसे ठेवलेले आहेत, कुणी आपलं शेत विकून पैसे ठेवलेले आहेत, कोणाचे तळ्यात जमिनी गेलेले आहेत त्याचे पैसे ठेवलेले आहेत. परंतु मोलमजुरी करून ज्या 1 ते 5 लाखच्या दरम्यान जे टप्प्यामध्ये जे लोक आहेत ना, त्यांनी आपल्या खरंच अपेक्षा आणि आकांक्षा मारून तुमच्याकडे पैसे ठेवले. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा जर आढावा घेतला ना, तर तुम्हाला या लोकांचे पैसे तुम्ही अगोदर दिले पाहिजे होते की जे 300 कोटी तुम्ही वाटलेत ना, त्या 300 कोटीमध्ये आता आकडे जाहीर करा, असं करा, तसं करा, खूप जण बोलतायत, त्याच्यात मला नाही घुसायचं. परंतु खऱ्या अर्थाने जर या लोकांमध्ये पैसे जर वाटले गेले असते ना, आज एवढं मोठं संकट तुमच्या डोक्यावर आलं नसतं.
त्यामुळं कृपा करा, काय करायचं ते करा, पण या टप्प्याला तुमच्याकडे किती किती फंड्स आहेत, फंड्स अवेलेबल आहेत, तुमचे सगळे फंड्स रिलीज व्हावे अशी इच्छा नाही, पण ह्या जो टप्पा आहे सगळ्यात महत्त्वाचा, किती 500 कोटी असतील, 700 कोटी असतील, या गोष्टी तुम्ही अरेंज करा आणि लवकरात लवकर या लोकांना मोकळं करा, कारण की खरीच खरा शिव्या आणि शाप देणारा हा टप्पा आहे. कारण की ह्याची सगळीच कामं खोळंबलेली आहेत खऱ्या अर्थाने. बाकीचे मोठे आहेत ते कुठून ना कुठून तरी ॲडजस्ट करतील, कुठून ना कुठून आणतील, पण जे हे लहान आहेत ना, छोटा टप्पा, आणि या असं बोलल्यामुळं आता अनेक जण मला आता शिव्या बी देतील का मोठे आहेत तर काय झालं, पैसे तसून घेता येईल. पण खऱ्या अर्थाने सांगू का, पैसे तर सगळ्यांचेच द्यावं साहेब तुम्ही, पण खऱ्या अर्थाने नितांत गरज या लोकांना आहे ज्यांनी 1 ते 5 लाखाच्या दरम्यान तुमच्याकडे ठेवी ठेवल्या आहेत ना त्यांना. एवढीच आशा बाळगतो आणि या गोष्टीतून लवकरात लवकर मार्ग निघेल आणि सर्वसामान्य माणसाचा हा तिढा लवकरात लवकर सुटेल हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. नमस्कार.